ग्रामसभेमध्ये झालेल्या भांडणातील पोलीस स्टेशनला केलेली ॲट्रॉसिटीची केस माघार घे म्हणून विजय नेटके यांना बेदम मारहाण. विजय रामचंद्र नेटके, राहणार कोंडबावी, तालुका माळशिरस यांचे दिनांक एकोणावीस सहा दोन हजार चोवीस रोजी कोंडबावी येथील ग्रामसभेमध्ये झालेल्या भांडणामध्ये एकमेकांविरुद्ध अकलूज पोलीस ठाण्यास गुन्हे नोंद केले होते. फिर्यादीस तू दिलेली केस मागे घे म्हणून विष्णू घाडगे, रमण माने, अनिल माने, आप्पा घाडगे हे लोक विजय नेटके यांच्यावर दबाव टाकत होते. दिनांक सव्वीस सहा दोन हजार चोवीस रोजी रात्री साडे दहा वाजेच्या सुमारास विजय नेटके हे जेवण करून झोपण्यासाठी गोट्यांसमोर लोखंडी कॉट टाकून झोपले असता रात्रीच्या साडेबारा वाजताच्या सुमारास पत्रा शेडवर दगड टाकून त्यांच्याजवळ अचानक चार ते पाच लोक येऊन कॉटवरून उचलून बाजूला घेतलं. तेव्हा रस्त्यावरील लाईटच्या उजेडात पाहिलं असता त्यांच्याच गावातील आप्पा घाडगे, सागर घाडगे, प्रमोद माने, विश्वजित घाडगे, सुनील आप्पा घाडगे, दादा मधुकर घाडगे, सुनील फंची माने, सुरेश साहेबराव माने, धनाजी भिवाजी शिंदे, सूरज घाडगे, अनिल फंची माने, मिलिंद रेडकर सर्व राहणार कोंडबावी, तालुका माळशिरस हे आले आणि आप्पा घाडगे यानं मांगट्या तू आमच्या विरुद्ध केलेली ॲट्रॉसिटीची केस मागे घे असं म्हणून जातीवाचक शिवीगाळ दमदाटी करून चाकूचा धाक दाखवून हातानं लाथाबुक्क्यानं काठीनं मारहाण करून विजय नेटके यांना जखमी केलं. सदरची मारहाण ही गावातील विष्णू सदाशिव घाडगे यांच्या सांगण्यावरून केली आहे वगैरे मजकुराची तक्रार पोलीस अंमलदार अमोल पोलीस हवालदार बकाल यांच्याकडे दिल्यावरून सदर लोकांविरुद्ध अकलूज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला असून सदर गुन्ह्याचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी नारायण शिरगावकर हे करत आहेत. प्रतिनिधी रियाज मुलानी, Times Nine marathi, Malshiras.